नाशिकमधून मोठी बातमी. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या बाप लेकासह एका महिलेवर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिडको परिसरात ही घटना घडल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ही घटना घडली सोमवारी 12 जानेवारी रोजी सायंकाळी सिडकोमधील शिवाजी चौक येथे मंत्री गिरीश महाजन यांची जाहीर सभा पार पडली होती. सभेदरम्यान महाजन यांनी काही ड्रग्ज पेडलर्स सोबतची कथित व्हिडिओ क्लिप दाखवत विरोधकांचे ड्रग्ज माफियांशी संबंध असल्याचा गंभीर आरोप केला होता. सभेनंतर 5:30 ते 6च्या सुमारास मंत्री महाजन आपल्या ताफ्यासह रवाना होत असताना माधव पाटील, त्यांचा मुलगा निशांत पाटील आणि एका महिलेनं मंत्री यांच्या वाहनासमोर उभे राहत ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ क्लिपबाबत जाब विचारत त्यांनी गोंधळ घातल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मंत्री यांच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याप्रकरणी तिघांविरोधात संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर सभेत दाखवलेल्या व्हिडिओ क्लिपच्या सत्यतेबाबत चर्चांना उधाण आलं असून राजकीय आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते.